घडामोडीनंतर आपण जाणून घेऊयात पुढली बातमी अशी की खराब रस्त्यांविरोधात महिलेने थेट पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आहे. Aurangabad फुलंब्री रस्त्याची पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्यात आली आहे. रस्त्यामुळे मानसिक शारीरिक त्रास झाल्याचं तिने म्हटलेलं आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ ही जी महिला आहे ती संध्या घोळवे नावाची ही महिला आहे, जी लॅब टेक्निशियन म्हणून काम करते आणि तिने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली आहे. पोलिसांनी कारवाई न केल्यास याविषयी न्यायालयात दाद मागणार असल्याचं देखील तिने स्पष्ट केलं आहे.
रोजचा आमचा तो अपडाऊनचा रस्ता असल्यामुळे तिथं जाण्या येण्यात खूप त्रास होतोय. तिथल्या असल्या खड्ड्यामुळे मला शारीरिक, आर्थिक, मानसिक प्रचंड त्रास होतोय. ह्या त्रासाला कुठंतरी वाचा फोडण्यासाठी आणि आमच्या भावना पोहोचवण्यासाठी मी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आहे. पण मागील दोन तीन महिन्यापासून तक्रारीवर काहीच कारवाई झालेली नाही. तर माझी अशी अपेक्षा आहे की योग्य ती कारवाई व्हावी. जेव्हा कोर्ट चालू होईल त्यावेळेस आम्ही तिथेही दाद दाद मागणार आहोत.
बोलूयात आमचे प्रतिनिधी सचिन जिरे आपल्या बरोबर आहेत. सचिन, तसं तसं बघायला गेलं तर आतापर्यंतच्या सगळ्या तक्रारींमध्ये ही अशा पद्धतीची पहिलीच तक्रार असावी की रस्त्या रस्ते खराब आहेत म्हणून ही महिला थेट तिला होणाऱ्या त्रासाविरुद्ध दाद मागण्याकरता पी डब्ल्यू डी किंवा संबंधित खात्याकडे जाण्यापेक्षा पोलीस स्टेशनला गेली.
नक्कीच ही औरंगाबादमध्ये अशा प्रकारची माझ्या देखण्यामध्ये ही पहिलीच तक्रार असावी, कारण की हा जो रस्ता आहे Aurangabad ते फुलंब्री हा तीस किलोमीटरचा अंतर आहे. या तीस किलोमीटरच्या अंतरामध्ये यापूर्वी ठिकठिकाणी मोठमोठाले खड्डे होते, मात्र आता त्या रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे कुठेतरी हे कंजस्टेड हा रस्ता झालेला आहे. महिलेशी आपण तक्रारदार महिलेशी जेव्हा आम्ही संपर्क साधला त्यावेळेस तक्रारदार महिलेचं असं म्हणणं होतं की मग गेल्या चौदा वर्षापासून मी या ठिकाणी रोज अपडाऊन करीत आहे, प्रवास जो करीत आहे त्या प्रवासामध्ये कुठेतरी हा जो ख हे खड्डे आहे याच्यामुळे अत्यंत शरीराला वेदना होतात आणि ते सांगू शकत नाही. अनेक वेळा जेव्हा कार्यालयात पोहोचतो तेव्हा कार्यालयाकडून मेमो मिळत असतो, उशीर झाल्याचं कारण दाखवलं आणि त्यानंतर जे आजारी पडतो त्या खड्ड्यांमुळे वेदनांमुळे जेव्हा तेव्हा दवाखान्यात जेव्हा जावं लागतं तेव्हा सुट्टी मारावी लागते. अशा अनेक प्रकारच्या समस्या या रस्त्यामुळे उद्भवतात. त्यामुळे मी कुठेतरी या समस्यांना वाचा फोडण्यासाठी जे आहे तर पोलिसात तक्रार केलेली आहे असं या ठिकाणी महिलेचं म्हणणं आहे.
सचिन, त्यांच्याशी आपण बोलूयात. संध्याजी, कशा प्रकारचा त्रास आपल्याला होत होता आणि अखेर म्हणजे शेवटी ना माणसाचा संयम असतो, तो संयम संपला की तो टोकाचं पाऊल उचलतो. आपण थेट पोलीस स्टेशन गाठलं, काय नेमकं घडत होतं?
मी फुलंब्रीला चौदा वर्षापासून प्रयोगशाळा तंत्रज्ञ म्हणून कार्यरत आहे.
बर,
आता चौदा वर्षापासून रोज पस्तीस तीस ते पस्तीस किलोमीटरचा रस्ता त्यावर अपडाऊन करते.
तर मला शारीरिक, मानसिक, आर्थिक असा सगळ्या गोष्टींचा त्रास होतोय अतिशय जास्त. शारीरिक त्रास म्हटलं तर मणक्यांचा त्रास होतोय, पाठदुखी होतीये आणि कित्येक वेळा मी रस्त्यावर त्या पडलेली आहे खूप. आज आणि हो हो आतापर्यंत मी कधीतरी बसनी आणि टॅक्सीने जात होते.
बरं, आपण आपण स्वतःच्या गाडीने प्रवास करता या रस्त्यावर?
आता कोरोना असल्यानंतर सगळे वाहतूक बंद होती, म्हणजे त्यावेळेसपासून मी आता एक वर्ष झालंय समजा, तेव्हापासून मी माझ्या गाडीवर जाते. तर त्यामुळे मला टू व्हीलर आहे.
टू व्हीलर आहे की फोर व्हीलर आहे आपल्याकडे?
आता आपला पगार एवढा असल्यानंतर आपण टू व्हीलरवरच जाऊ शकतोय, आमच्या तरी कमीत कमी.
अच्छा, टू व्हीलरने आपण जाता. हो, बरं बरं. पण ते आपण आपण लॅब टेक्निशियन म्हणून काम करतात, बरोबर?
हो हो.
साधारण वर्षभरापासून हा सगळा प्रवास सुरू आहे. किती वेळ लागतो आपल्याला जायला?
सर, जायला कमीत कमी एक ते दीड तास लागतोय.
एक ते दीड तास लागतोय.
हो.
बर
आणि उशीर झाला असल्यास आपल्याला मेमो पण मिळतो, त्यामुळे मानसिक त्रासही होतो. उशीर होतो, कधी सुट्टी मारावी लागते, कारण त्रास इतका वाढतोय पाठदुखीचा, मणक्यांचा.
बर
त्यामुळे पाहिजे तशी नोकरी पण आपण करू शकत नाही ना, होणारा त्रासच आपल्याला इतका जास्त आहे. तुम्ही सांगा, आणि इतका गंभीर. मी तर असा विचार केला होता की नोकरी सोडून द्यावी की काय करावं.
बरोबर.
आर्थिक त्रास आता गाडीचं पूर्ण खुळखुळा झालाय अक्षरशः. आहे त्या पगारामध्ये मी गाडी नीट करू, स्वतःला दवाखान्यात दाखवू की घर चालवू, हे प्रत्येक प्रश्न आता सर्वसाधारण लोकांनाही पडणारे प्रश्न आहे.
बर
म्हणून शेवटचा पर्याय म्हणून मी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली.
बर
माझी अशी अपेक्षा होती, माझा म्हणजे जीवालाही त्रास होता, धोका होता की त्यामुळे जर पडले मी तर माझा जीवही जाऊ शकत होता. शेवटी जीवावर आल्यानंतर माणूस कुठेतरी हातपाय हलवतो. तसं मी एक दोन महिन्यापूर्वी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली. अपेक्षित असं होतं की त्यांनी त्याच्यावर काहीतरी कारवाई करावी आणि माझा त्रास बंद व्हावा.
बर.
पण आता दोन ते अडीच महिने.
खुद्द खुद्द याविषयी बोलण्याकरता संध्याजी आपल्याबरोबर अशोक मुदिराज आहेत, पोलीस निरीक्षक फुलंब्रीचे. अशोक मुदिराजजी, संध्या संध्या यांनी संध्या मुंडेंनी जी तक्रार दाखल केलेली आहे, जो रस्ता खराब आहे त्याविषयी काय आपण दखल घेतली त्याबद्दल?
याबद्दल आम्ही ही दखल घेतलेली आहे की या ठिकाणी रस्त्याचं चौपदरीकरणाचं काम चालू आहे aurangabad ते फुलंब्री.
हम्म
तर या ठिकाणी संबंधित विभागाचे जे प्रोजेक्ट अधिकारी वगैरे आहेत त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की हा रस्ता तुम्ही लवकरात लवकर दुरुस्त करावा. आता हा रस्ता जो दुरुस्तीकरणाचं जे काम जे या ठिकाणी होतं आहे ते सर्वांच्याच हिताचं आहे.
हम्म
पण ज्यावेळेस हा रस्ता या ठिकाणी चौपदरीकरणाचं काम सुरू आहे त्यावेळेस या ठिकाणी बरेचसे त्यांचे यंत्रसामुग्री या ठिकाणी आहे. या ठिकाणी मुरुम आणून टाकण्यात येत आहे. या ठिकाणी एका बाजूने वन वे चालू आहे, एका बाजूने सिमेंट कॉन्क्रीटचं काम चालू आहे. तर यामुळे सर्वच लोकांना या ठिकाणी त्रास होत आहे आणि सदरचं काम हे लवकरात लवकर व्हावं संबंधित विभागाला आम्ही सूचना दिलेल्या आहेत. आम्ही त्यांना लेखी पत्र पण दिलेलं आहे की तुम्ही हे काम लवकरात लवकर दुरुस्त करावं, रस्त्याचं काम व्यवस्थित करावं, लवकर करावं आणि लोकांना होणारा त्रास टाळावा. या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना समक्ष बोलून सूचना दिलेल्या आहेत.
बर, पण याबद्दल नुसतं पत्रच आपण देऊ केलं की काही गुन्हाही दाखल केला?
आता हे संबंधित जे सर गव्हर्नमेंटचं सरकारचं काम चालू आहे आणि हे लोकहिताचं काम चालू आहे, अशा वेळेस आपण त्याच्यावरती गुन्हे कोणत्या याच्यानुसार दाखल करू शकतो?
हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे ती ती एक तांत्रिक अडचण आहे याच्यामध्ये.
जी.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. संध्या गोळवे मुंडे देखील आपल्याबरोबर होत्या. शेवटी <clears throat> सर्वसामान्य माणसाचा एक संयम आहे, एका संयमापर्यंत खरं तर तो असलेली अव्यवस्था किंवा मिळणाऱ्या न सुविधा, जे म्हणजे सुविधा ज्या त्याला वेळेवर मिळत नाहीत त्या ती एका लिमिटपर्यंत तो सहन करू शकतो आणि त्यानंतर अर्थात त्याचीही सहन करण्याची मर्यादा संपते आणि मग तो थेट तक्रारीपर्यंत जाऊन पोहोचतो. यावेळी संध्या घोळवे मुंडे देखील एक वर्षापासून म्हणजे गेल्या कैक वर्षापासून खरं तर या रस्त्यावरनं ते प्रवास करतायत, पण एक स्वतः एक लॅब टेक्निशियन आहेत, एक त्यांचं कुटुंब आहे, रोज त्यांना तिथून येता जाता त्रास होत होता. अखेर त्यांनी पोलीस स्टेशन गाठलं आणि या रस्त्याची जी काय धूळधाण झालेली आहे आणि होणाऱ्या त्रासाबद्दलची तक्रार देऊ केली.